कोसळत्या पावसात घरोघरी एक दोनदा तरी कांदाभजी केलीच जातात. कांदाभज्यांबद्दल काही इंट्रोडक्शन द्यायची गरजच नाही, इतकी ती सगळ्यांची आवडती असतात. कुरकुरीत आणि चमचमीत भजी करण्याची अगदी परफेक्ट रेसिपी आज मी तुम्हाला देणार आहे. सगळ्या बारीक सारीक गोष्टी नीट बघा, म्हणजे अशीच परफेक्ट भजी अवघ्या काही मिनिटात सहज करता येतील. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. कांदाभजी करण्यासाठी आपण काहीच वेगळं साहित्य वापरणार नाहीये. सगळ्यात आधी एक वाटी बेसन घेऊ. हे अगदी नॉर्मल बेसन आहे. यात पाव वाटीहून किंचित जास्त हरभऱ्याच्या डाळीचा भरडा घालू. हे बघा, भरडा असा इतका जाडसर आहे. डाळ भाजून मिक्सरवर मी ती जाडसर वाटून घेतली आहे. तुम्ही गिरणीतूनही असा भरडा करून आणू शकता. मीठ घालून मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊ. हे थोडा वेळ झाकून ठेवूया. पीठ थोडा वेळ भिजल्यावर फुगून अजून थोडंसं घट्ट होतं. आता आपण कांदा असा अर्धा चिरून त्याला एक लांबीत काप देऊन पातळ चिरून घेऊया. हे बघा, कांदा असा इतपत पातळ बरोबर होतो. आपण भजी करण्यासाठी 2 मोठे कांदे चिरतोय. एवढ्या प्रमाणात साधारण 4 प्लेट भजी तयार होतात. मिरच्या मधून चिरून बारीक चिरून घेऊ. या मध्यम तिखट मिरच्या आहेत. मधूनच तोंडात आलेल्या मिरचीचा स्वाद खूप मस्त लागतो. तुम्ही आवडीप्रमाणे मिरच्या थोड्या कमी जास्त वापरू शकता. लहान मुलं भजी खाणार असतील तर अर्थात मिरच्या वापरू नका. कोथिंबिरीच्या काड्या बारीक चिरून घेऊ. अशा बारीक चिरलेल्या काड्यांचा स्वादही यात खूप मस्त लागतो. कोथिंबीरही चिरून घेऊया. छोट्या कढल्यात 1.5 टेबलस्पून तेल घालून चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. आपण आधीच भिजवलेल्या पिठात कडकडीत गरम केलेलं तेल घालून खूप फेटून घेऊया. असं छान फेटल्यामुळे भजी छान हलकी होतात. पाव टीस्पून ओवा हातावर चोळून घालू. असं चोळल्यामुळे ओव्याचा स्वाद खुलतो. कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घालू. चिरलेल्या मिरच्या आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात चिरलेला कांदा घालून मिक्स करू. पिठापेक्षा कांदा जास्त असायला पाहिजे. पीठ अजिबात पातळ करू नका, असं घट्टसरच असू द्या. आता कालवून झालेल्या पिठात अगदी चिमूटभर सोडा घालू. त्यावर 1 चमचा पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सोडा जास्त झाला तर भजी तेलकट होतात. या पद्धतीने भिजवलेल्या पिठात असा अगदी चिमूटभर सोडा पुरेसा होतो. आता पीठ 5-10 मिनिटं झाकून ठेवू. तळण्यासाठी मिरच्यांना चिरा देऊन घेऊ.
चीर दिलेल्या मिरचीत मीठ भरून तळलेलंही मस्त लागतं. तळण्यासाठी अशा मध्यम तिखट मिरच्या बरोबर होतात. लोखंडी कढईत घातलेलं तेल चांगलं तापलंय. आपण त्यात चमचा वापरून अशी छोटी छोटी भजी घालून घेऊ. चमचा वापरून भजी घातल्यामुळे हात खराब होत नाहीत. भजी सर्व करतानाही हात स्वच्छच राहतात. आत्ता आपण आधी मध्यम गॅसवर भजी तळतोय. भज्यांचा रंग बदलला की गॅस बारीक केला तरी चालतं. भजी आता छान तळली गेली आहेत. नीट निथळून ती काढून घेऊया. भजी मस्त हलकी कुरकुरीत झाली आहेत. चमच्याऐवजी असा फोर्क वापरूनही भजी घालता येतात. हा घाणाही लालसर झाला की काढून घेऊ. आता यात मिरच्या तळण्यासाठी घालू. तेलात घातल्यावर सुरुवातीला मिरच्या खूप उडतात. अशा मिरच्या कॅमेरावर येतील अशी मला भीती वाटते, म्हणून आधी मी कॅमेरा बाजूला ठेवला होता. हे बघा, मिरच्या मस्त तळल्या गेल्या आहेत. भज्यांची चव वाढवण्यासाठी वरून आपण मीठ भुरभुरू. यात बारीक केलेलं खडे मीठ, सैंधव आणि पादेलोण असं 3 प्रकारचं मीठ एकत्र केलेलं आहे. आपली खमंग, कुरकुरीत आणि अतिशय टेस्टी अशी कांदाभजी तयार आहेत. गरमागरम वाफाळत्या चहाबरोबर एन्जॉय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!